पन्नालालनगर बगीचा येथील नालाजवळील भाग कोसळला असून तो मार्ग नागरिकांनी बंद केला आहे. अशात नाला भिंतसह मार्गाचे बांधकाम करण्यात यावे, तसेच महानगरपालिकेच्या सिटी बसचे RTO मार्फत तपासणी करून तातडीने सुरू करण्यात यावी. शहरात डेंग्यू मलेरियाचा प्रादुर्भाव वाढू नये याकरिता योग्य पाऊल उचलण्यात यावे, अशा अनेक मागणी घेऊनचे निवेदन माजी नगरसेवक मिलिंद बांबल सह नागरिकांनी मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांना दिले आहेत. यावेळी मनपा आयुक्त कलंत्रे यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे अभिनंदनही करण्यात आले.
पन्नालालनगर बगीचाजवळील मोठा नाला खचल्यामुळे येथे जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशावेळी मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांना तत्काळ लक्ष देऊन कारवाई करण्यात यावी, अशा मागणीचे निवेदन माजी स्थायी समिती सभापती मिलिंद बांबलसह प्रभागातील नागरिकांनी सादर केले. यावेळी मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. पन्नालाल नगरमध्ये मोठा नाला खचला असून नागरिकांचा येण्या-जाण्याचा मार्ग बंद झाला आहे. तातडीने दुरुस्ती करावी. महानगरपालिकेच्या सिटी बसची RTO मार्फत तपासणी करून पूर्ण योग्य स्थितीत असलेल्या सिटी बस तातडीने सुरू करणे, पावसाळा सुरू असून शहरात डेंग्यू मलेरियाचा प्रादुर्भाव शहरात वाढू नये या दृष्टीने योग्य ती कारवाई करावी, अशा मागणीचे निवेदन सादर करण्यात आले. 2016 ते 17ला amravati शहरातील मध्यवस्तीतून वाहणारे 16 मोठे नाले, 18 उपनाले यांना दोन्ही बाजूने सुरक्षा भिंती बांधणे यासाठी 3075 करोड 67 लक्ष रुपयाचा DPR तयार करून घेतला होता. यामध्ये मारुतीनगर श्रीनाथवाडी पुलाचे बांधकाम करणे याचा सुद्धा समावेश होता. तसेच राजापेठ ते पन्नालाल नगर ते HVPM पर्यंतचा 1700 मीटर लांबीच्या नाल्याला दोन्ही बाजूंनी सुरक्षा भिंती बांधण्याचा खर्च 44,000 रुपये याबाबत पुण्याच्या युनिटी कन्सल्टंट कंपनीने सर्वे करून DPR तयार केला होता. याचा मनपातर्फे पाठपुरावा करणे आदी विषयांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी माजी स्थायी समिती सभापती किसान मोर्चा अध्यक्ष मिलिंद बांबल, लक्ष्मणराव धानोरकर, नीरज खेरडे, गणेशजी मारोडकर, अभिजित रौरासे, रवींद्र शेंडे, रोशन उमक, गजानन तेलंगे, अमित इंगळे, मनोज देशमुख, नरेंद्र काळे, सचिन आलटकर, शुभम बांबल, अनिल काळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
पन्नालालनगरचा जो मुख्य मोठा नाला आहे तो नाला सुरक्षा भिंती नसल्यामुळे दोन्ही बाजूने खचत चालला आहे. आता नुकताच पन्नालालनगरच्या पुलाजवळ जो लोकांना येण्याजाण्याचा रस्ता आहे तो पूर्ण खचल्यामुळे एखादी मोठी जीवितहानी होण्याची शक्यता आहे. 8 दिवस अगोदर तो रस्ता खचला, तेव्हा मनपाने इस्टिमेटसुद्धा तयार केलं, पण अजूनपर्यंत कामाला सुरुवात झाली नाही. हा कामाला तातडीने सुरुवात व्हावी या दृष्टीने आम्ही आज मनपाचे आयुक्त माननीय सचिनजी कलंत्रे साहेब यांना निवेदन दिलं आहे आणि या जे रस्ता खचला आहे ह्या गॅप लवकर बुजवण्यात यावा, जेणेकरून नागरिकांना येण्या जाण्यास त्रास होणार नाही, रस्ता सुरू होईल. आणि हे जे शहरातील मोठी नाले आहे यांना सुरक्षा भिंती बांधण्यासाठी DPR मंजूर आहे. हा DPR शासनाकडे पाठवला असून महानगरपालिकेतर्फे याचा पाठपुरावा करा. त्याच दृष्टीने amravati शहरात मागील काही दिवसापासून सिटी बस बंद झाली आहे, त्यामुळे नागरिकांना प्रचंड त्रास होत आहे. बडनेरा ते amravati येण्याकरता 50 रुपये ॲटोवाले घेत आहे, तरी या सिटी बसची तात्काळ तपासणी करून या सिटी बस सुरू कराव्या. त्याचप्रमाणे amravati शहरातील साफसफाई चांगल्या तऱ्हेने व्हावी, जेणेकरून शहरामध्ये डेंग्यू मलेरियाची प्रादुर्भाव होऊ नये या दृष्टीने सुद्धा महानगरपालिकेने कारवाई करावी, या दृष्टीने आम्ही आयुक्तांना निवेदन दिलं.